नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर शहरातील अत्यंत महत्वाच्या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांनी थेट नगराध्यक्ष भाजपाच्या नगराध्यक्ष रुचिता घोरपडे यांना आव्हान केलेलं आहे की बदलापूरमधील घनकचरा प्रकल्प ज्या संदर्भात ज्याच्या जोरावरती निवडणुकांमध्ये मोठे मोठे प्रचार करण्यात आले होते की जर आम्ही निवडून आलो तर हा घनकचरा प्रकल्प बदलापूर शहरामधून हटवू, तर तोच घनकचरा प्रकल्प आता बदलापूर शहरामधून हटवून दाखवा आणि मात्र जर असं केलं नाही तर थेट आंदोलनाचा देखील इशारा देण्यात आला होता. आपल्यासोबत नगरसेवक तुकारामजी म्हात्रे सर असणार आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्याचबरोबर आपण जर पहिले बघणार असाल तर त्यांनी एक प्रेस नोट सुद्धा जाहीर केली होती, ज्याच्यामध्ये एक साधारणपणे आपण जर बघितलं तर आपल्या घरातील जो कचरा आहे तो एक दिवस जर घरात राहिला तर अतिशय दुर्गंधी पसरते आणि तोच कचरा जर दोन ते तीन दिवस राहिला तर मग तर विचारूच नका. असाच जो कचरा आहे आपल्या बदलापूर शहरामध्ये येणार आहे. म्हटल्यावरती अंबरनाथ असू द्या, उल्हासनगर असू द्या, या ठिकाणचा देखील कचरा बदलापूर शहरामध्ये जर आला, डम्पिंग ग्राउंड जर बदलापूर शहरामध्ये आलं तर बदलापूर शहराची जी खरी ओळख आहे, पर्यटक स्थळ म्हणून ओळखले जाणारं आपलं बदलापूर शहर, ते कुठेतरी एक वेगळ्या दृष्टीने वाटचाल करेल का? त्याचबरोबर आपण आता सध्या वाड वडवली या परिसरामध्ये आहोत आणि याच ठिकाणी जे आहे हे डम्पिंग ग्राउंड जे ते बनणार असल्याची माहिती मिळते आहे. या ठिकाणी अनेक गृहसंकुल जे आहेत आपल्याला इथून पुढे बघायला मिळतात. त्यानंतर अनेक उद्योग जे आहेत ते सुद्धा आहेत ग्रामस्थांचे. मग जर कधी ही एवढी दुर्गंधी बदलापूर सारख्या शहरामध्ये येत असली तर आजूबाजूच्या रहिवाशांनी राहायचं कसं? रोजगार जो आहे तो कसा उपलब्ध होणार? जर व्यापार बंद पडले तर भूमिपुत्रांनी, स्थानिक भूमिपुत्रांनी खायचं काय? अशा अनेक जे आहेत प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतात. ठीक आहे, बदलापूरचा जर कचरा असेल तर मान्य सुद्धा करू शकतो, परंतु उल्हासनगर आणि अंबरनाथचा हा देखील कचरा बदलापूर शहरामध्ये येतोय म्हटल्यावरती कुठला प्रश्नचिन्ह निर्माण करायचा हे तुम्ही देखील नक्की समजू शकता. त्या ठिकाणी आपण बघतोय अंबरनाथचा कचरा आहे, डम्पिंग ग्राउंड आहे, ते देखील आपल्याला इथून बघायला मिळतं. ते डम्पिंग ग्राउंड तिथे असताना सुद्धा अतिशय जास्त प्रमाणात दुर्गंधी जी आहे आपल्याला वडवली या संपूर्ण परिसरामध्ये बघायला मिळते आहे. मग जर बदलापूर शहरामध्येच कचरा आला, फक्त बदलापूरचा नसून अंबरनाथ आणि उल्हासनगरचा सुद्धा, तर दुर्गंधीचं प्रमाण जे आहे दोन ते तीन पटीने वाढेल. यावरती लक्ष केंद्रित जे ते केलं गेलं पाहिजे. निवडणुकीमध्ये शिवसेना असू द्या, भाजपा असू द्या, अनेक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून प्रचार सभेमध्ये असं सांगण्यात येत होतं की कुठेतरी शिवसेनेच्या माध्यमातून जे आहे शिवसेनेच्या माध्यमातून हा घनकचरा प्रकल्प जो आहे बदलापूर शहरामध्ये आणला जातो आहे. पण आता जर आपण बघत असाल तर थेट नगराध्यक्ष भाजपाच्या झालेले आहेत रुचिताताई घोरपडे आणि त्यांना हे आवाहन केलं जात आहे की तुम्ही हा घनकचरा प्रकल्प जो आहे, डम्पिंग ग्राउंड जे आहे ते बदलापूर शहरामधून हटवून दाखवा. या ठिकाणी अनेक ग्रामस्थ जे ते एकत्र झालेले आहेत आणि नगरसेवक तुकारामजी म्हात्रे यांना पाठिंबा देताना आपल्याला बघायला मिळत आहेत. ठीक आहे, बोला.
येत आहेत का? तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत. याच ठिकाणी जे आपण डम्पिंग ग्राउंड बघणार आहोत, बघा इथून जो रस्ता जातो याच ठिकाणी डम्पिंग ग्राउंड जे आहे ते होणार आहे आणि अगदी हाकेच्या अंतरावरती आपलं वडवली हे गाव आहे. मग गाव म्हटलं की एक वातावरण जे आहे प्रसन्न वातावरण असतं. आपल्या आजूबाजूला बदलापूर शहरामध्ये उल्हास नदी आहे, पर्यटक स्थळ म्हणून ओळखलं जातं आणि त्या ठिकाणी जर आजूबाजूच्या परिसरामधील देखील कचरा येणार असेल तर खरंच बदलापूर शहराची जी ओळख आहे ती अशीच टिकून राहील का? बदलापूर शहरामध्ये जर फक्त बदलापूर मधलाच कचरा असता आणि तो सुद्धा गावाच्या बाहेर असता तर कुठेतरी ही ओळख आपण टिकवून ठेवली असती. पण अंबरनाथ आणि उल्हासनगर सारख्या शहरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कचरा जर इथे येईल तर त्याच्याने खूप जास्त दुर्गंधी जी होणार आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. एक सुज्ञ नागरिक म्हणून जे आहे बदलापूरचा कर्तव्यदक्ष नागरिक म्हणून तुम्ही या विषयाकडे कशा दृष्टिकोनाने बघता तेही आम्हाला नक्कीच सांगा. आणि या ठिकाणी आज आपण जर बघत असाल तर अनेक ग्रामस्थ जे आहेत नगरसेवक तुकारामजी म्हात्रे यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत की खरंच हे जे डम्पिंग ग्राउंड या ठिकाणी आहे हे इथून हटवा. हे बघा या ठिकाणी आपण जर बघत असाल तर अनेक ग्रामस्थ जे आहेत आपल्याला एकत्र झालेले बघायला मिळतात. तुम्ही सुद्धा या लढ्यामध्ये यांच्या सोबत आहात का आम्हाला तेही नक्की सांगा. तुम्हाला वाटतं का की अंबरनाथ आणि उल्हासनगरचा जो काही कचरा आहे तो बदलापूर शहरामध्ये आला पाहिजे आणि त्यानंतर त्याच्यावरती जी काही असेल ती प्रक्रिया झाली पाहिजे असं अंबरनाथचाही आणि उल्हासनगरचाही म्हणजे किती जास्त प्रमाणात दुर्गंधी होईल याचा अंदाजा देखील आपण लावू शकत नाही. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्यात. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. या साईडला देखील एक डम्पिंग ग्राउंड जे आहे ते आपल्याला बघायला मिळते जे अंबरनाथचं आहे आणि या साईडला जे आहे ते आहे म्हणजे आपलं वालवली डम्पिंग ग्राउंड जे बंद करा असं सांगण्यात येत आहे. वालवली आणि वडवली या दोघांच्या मध्ये असलेले हे डम्पिंग ग्राउंड आहे म्हटल्यावरती त्या साईडला जो वालवलीचा परिसर आहे या साईडला घ्या, त्या साईडला जो वालवलीचा परिसर आहे इकडून पण एक आहे ना असा पूर्ण आपली आहे ना. या साईडला आपण जर बघत असाल तर वडवली वालवली म्हणजे संपूर्ण जो परिसर आहे त्या परिसरामध्ये दुर्गंधीचं वातावरण आपल्याला बघायला मिळेल आणि गावामध्ये राहणारे जे काही नागरिक आहेत त्यांचा जो काही उद्योग आहे त्याच्यावरती कुठेतरी परिणाम सुद्धा होणार आहे. कारण दुर्गंधी झाल्याच्या नंतर जे काही उद्योजक वगैरे असतील त्यांचे देखील उद्योग या ठिकाणी बंद पडण्याची अति जास्त प्रमाणामध्ये संभावना दर्शवता येते आहे. त्याचमुळे नगरसेवक तुकारामजी म्हात्रे यांनी थेट नगराध्यक्षांना आवाहन केलेलं आहे की आता सत्ता तुमची आहे, तुमच्या हातात अधिकार आहे, तर तुम्ही हा डम्पिंग ग्राउंड जशा पद्धतीने त्यांनी पहिले प्रचार सभेमध्ये सांगितलं होतं की जर आमची सत्ता आली, जर आमच्या हातामध्ये सत्ता आली तर आम्ही हा डम्पिंग ग्राउंड सर्वात पहिले हटवणार आहोत बदलापूरमधून, तर आता त्यांनी दिलेलं वचन त्यांनी पूर्ण करावं, फक्त एवढीच मागणी येते आहे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत. बघत रहा आपले बदलापूर.